वर्ग आणि इथं जमलेला माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव पियुष जनार्दन वाघमारे. आज आपण सर्वजण येथे मराठवाडा मुक्ती संग्राम संग्राम दिवस साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. सर्व सर्वप्रथम आपल्या सर्वांना माझ्याकडून मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षी सतरा सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिवस हा साजरा कर साजरा केला जातो. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी मराठवाडा निजामांच्या वर्चस्वातून मुक्त झाला आणि भारताच्या संघराज्यात विलीन झाला. पण ही मुक्ती सहजासहजी मिळाली नव्हती. निजामाविरोधात मराठवाड्यातील मराठवाड्यातील जनतेला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी मराठवाड्यातील जनतेला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी हैदराबाद मुक्तीसंग्रामाच्या लढाईत अनेक लोक सहभागी झाले. तसेच महिलांनी महत्व महत्त्वाची कामगिरी बजावली होती. निजामाविरोधात दीर्घ लढा द्यावा लागला. तसेच अनेकांना या लढ्यात त्यांच्या जीवाचे बलिदान द्यावे लागले. निजामाच्या अन्यायी राजवटीतून मराठवाड्याला मुक्त करण्यासाठी मोठी चळवळ या काळात उभारण्यात आली. नि मराठवाडा मराठ मराठवाडा मुक्तीसंग्राम दिवस हा संपूर्ण महाराष्ट्रात सतरा सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. हाच तो दिवस आहे ज्या दिवशी मराठवाड्यावर निजामाने जी सत्ता स्थापन केली होती त्यांची ती सत्ता सत्ता संपुष्टात आली आणि मराठवाडा भारतात कायमचा विलीन झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. धन्यवाद.